नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर सकाळचे साधारणतः 9:45 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर इकडे पश्चिमी आवर्तामुळे राजस्थानच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती दिसते. इकडे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात चेन्नईकडे सरकताना दिसतंय आणि या सिस्टीमच्याच प्रभावाखाली जो काही बाष्पयुक्त वारे राज्याकडे येत आहे किंवा इकडे उत्तर भारताकडे येत आहे, त्यामुळे उत्तरेकडे ढगाळ वातावरण आणि पाऊस सक्रिय आहे. राज्यातही ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि या ढगाळ हवामानासोबत काही ठिकाणी हलक्या थेंबांच्या नोंदीसुद्धा होण्याची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील बऱ्याच अंशी भागांमध्ये ढगाळलेलं हवामान पाहायला मिळतं किंवा काही अंशी धोक्याची स्थितीसुद्धा दिसत आहे. आणि पावसाचा जर आपण येत्या 24 तासातील अंदाज घेतला तर येत्या 24 तासामध्ये ढगाळ हवामानासह बुलढाणा, अकोला, अमरावती, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव ह्या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ हवामान राहण्याची शक्यता अधिक आहे आणि या ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. खूप मोठा पावसाचा अंदाज नाही, मात्र काही भागांमध्ये हलक्या थेंबांची शक्यता आज किंवा येत्या 24 तासात या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. सोबतच नाशिक, धुळे, नंदुरबारचा भाग आहे, पुणे, सातारा, सांगलीचे भाग आहेत, इकडे लातूर, नांदेडचे भाग आहेत. तर या भागांमध्ये सुद्धा ढगाळ हवामानासह क्वचित हलके थेंब होण्याची शक्यता आहे, पण ही शक्यता आधी सांगितलेल्या जिल्ह्यांपेक्षा कमी आहे. म्हणजे पाऊस होण्याचा अंदाज फार कमी आहे. झाले ते एकदम हलकेसे थेंब होतील, विशेष पाऊस नाही. बाकी कोकण ढगाळ हवामान राहील, विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. पूर्व विदर्भामध्ये सुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.